नमस्कार मित्रांनो, बाहेर धो धो पाऊस पडतोय आणि त्याच्यात आखाड महिना आणि त्याहून आखाडात काही स्पेशल होणार नाही असं होईल का? तर आज आपण छान अशा आखाड स्पेशल अशा कापण्या, कुरकुरीत मस्त मऊ लुसलुशीत पुऱ्या बघणार आहोत. तर छानपैकी अशा या कापण्या मऊ लुसलुशीत आणि एकदम छान चवीला कशा होतील हे आज तुम्हाला इथं मी सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. मी इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. आता मी एका बोलमध्ये पाणी घेऊन त्याच्यात हा गूळ विरघळून घेणार आहे. अगदी सगळा गूळ घालायचा आहे आणि छानपैकी विरघळून घ्यायचा आहे. आता गूळ विरघळण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता. आता याच्यातच मी विलायचीची पूड देखील घालणार आहे, कारण विलायची नंतर घालण्यापेक्षा गुळाच्या पाण्यात घातली तर कधीही चव छान येते. आता काय करायचं, इथं मी गव्हाचं पीठ घेणार आहे. सारख्या वाटीने मोजून 3 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपल्याला याच्यातला मेन इन्ग्रेडियंट घ्यायचा आहे, तो म्हणजे अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. हे बघा, 2 वाट्या झालेल्या आहेत, ही तिसरी वाटी. आणि आता एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. सेम वाटीने मोजून घ्यायचं आहे. 3 वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी ज्वारीचं पीठ भरपूर होतं. आता याच्यात आपण कसल्याही प्रकारचं बेसन घालणार नाही आहोत, तरीसुद्धा तुम्ही बघू शकताल की इतक्या छान आणि मस्त अशा कापण्या बनवून तयार होतात ना. कुठल्याही गोडाचा पदार्थ असला की त्याच्यात नेहमी थोडंसं मीठ घालावं, जेणेकरून तो पदार्थ चविष्ट होतो. आता याच्यात मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे की ज्या आपल्या कापण्या आहेत, पुऱ्या आहेत, त्याला बाइंडिंग छान येतं, याच्यात थोडीशी खसखस. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला घट्टच घ्यायचं आहे, वितळलेलं तूप आपल्याला नको आहे, कारण आपल्याला पुऱ्या किंवा कापण्या ज्या आहेत त्या मऊ करायच्या आहेत. आता हे छान प्रकारे मिक्स करून घेऊन नंतर हाताने चोळून हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे. बेसन पिठाचा कसलाही वापर न करता तुम्ही बघू शकता की इतक्या छान अशा या कापण्या आणि पुऱ्या खूप मस्त अशा क्रिस्पी आणि मऊ तयार होतात. आता हे पाणी जे आहे कोमट करून घेतलेलं आहे मी, गुळाचं पाणी. गॅसवर गूळ विरघळून घेऊन लागेल तसंच आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि कोमट पाणी असेल तेव्हाच घालायचं आहे. पाणी पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही आहे गुळाचं. पाणी जर पूर्ण आपण गरम करून उकळून घेऊन आणि नंतर थंड करून जर घातलं तर कापण्या किंवा पुऱ्या खूप कडक होतात. आता बघा, हे छान प्रकारे मी मळून घेते मिक्स करून करून. लागेल तसंच पाणी गुळाचं मी याच्यामध्ये घालणार आहे.
आखाड जर तळला नाही तर म्हणतात वर्ष चांगलं जात नाही, तर त्याच्यासाठी आखाड हा पहिल्यापासून तळला जातो. तर हे बघा, छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक पीठ मळायला आपल्याला कमसे कम 10 मिनटं तरी लागतात, कारण पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. नीट लक्षात ठेवा, कारण पीठ पातळ जर मळलं तर याच्या ज्या कापण्या आहेत त्याचा शेप वगैरे चांगला येत नाही. आता हे पीठ मी असं मळून थोडंसं 10 मिनटं ठेवून देणार आहे आणि परत एकदा हे पीठ अगदी खूप छान प्रकारे मळून घेऊन याचे गोळे करून घेणार आहे. आता तोपर्यंत काय करूया, इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यात आता आपण तेल घालूया. एक पावशेरच्या वरती म्हणजे 250 ग्रॅमच्या वरती 300 ग्रॅम तेल असेल, हे इतकं मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता छान ही लाटी लाटून घ्यायची. तुम्हाला ही लाटी लाटताना साईडने ठिकरलेली दिसेल, कारण आपण हे पीठ खूप घट्ट मळलेलं आहे. पीठ आपल्याला तेवढं घट्टच मळायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि काय करायचं आहे, या कडा ज्या आहेत त्या आपल्या फिरकीच्या चमच्याने काढून घ्यायच्या. नीट लक्षात ठेवा. बघा, मी या फिरकीच्या चमच्याने या कडा काढून घेतलेला आहेत. आमच्याकडे तरी या चमच्याला फिरकीचाच चमचा म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता, खूप इझिली कट होतंय, अजिबात चिटकत नाहीये, कसलंही पीठ नाही लागत आहे. त्याच्यासाठी हे पीठ एकदम मस्त मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, कसलीच कापणीचा वगैरे शेप आपला बिघडत नाहीये, हलत नाहीये. तर आता छान प्रकारे ह्या शॅलो फ्राय करून घेऊया. कापण्यांना बनवायला वेळ लागतो, तळायला वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, तेलही छान गरम झाले. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या कापण्या छान प्रकारे तळून घ्यायच्यात, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही अशा प्रकारे जर हे पीठ मळलं तर अजिबात या कापण्या पुऱ्या तेल ॲब्झॉर्ब करत नाही आणि कसलाही तेलकट पदार्थ तयार होत नाही. तुम्हाला मी शेवटी दाखवणार सुद्धा आहे की आपण तेल किती घेतलं आणि किती राहिलं, आणि तेल काळं जरी पडत नाही. तुम्ही बघू शकता, छान अशा कापण्या बघा कसा कलर मस्त आलाय, कशा फुगल्यात छान प्रकारे. खूप छान अशा या कापण्या आपल्या इथं बनलेल्या आहेत. आता आपण तळलेल्या कापण्या ज्या आहेत त्या काढून घेऊया. अगदी मध्यम आचेवर या आपल्या कापण्या तळून घ्यायच्यात. आता इथं मी पुऱ्या लाटणार आहे. पुऱ्या लाटून तसाच सेम प्रकारचा गोळा घेऊन लाटून कडा काढून नंतर पुऱ्या घ्यायच्या आहेत एका ग्लासच्या साहाय्याने कट करून. बघू शकता पुऱ्या पण किती छान टम्म फुगलेल्या आहेत, एकदम मऊ लुसलुशीत या पुऱ्या सुद्धा झालेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता त्या कापण्या पुऱ्या अगदी छान झालेल्या आहेत. आता आपण परत कापण्या काढून घेऊया याच्यामध्ये. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि पुरणाची चाळण घेतलेली आहे, जेणेकरून थोडंफार जरी तेल आलेलं असेल तरी ते खाली निघून जाईल, म्हणजे निथळून जाईल. तुम्ही बघू शकता कसलंच तेल या कापण्यांना नाहीये. अगदी जवळून पहा, कसलंच या कापण्यांनी, ह्या ज्वारीच्या पिठामुळे आहे, नीट लक्षात ठेवा. आता बघा तुम्ही शेवट मी तुम्हाला दाखवलेलं मगाशी सांगितलं होतं, मी तेल दाखवते. आपलं तेल किती कमी तेलात आपल्या तळून झालेले आहे, तेलसुद्धा जळलेलं नाहीये. तर हे बघा मस्त अशा तयार आहेत आपल्या या कापण्या आणि पुऱ्या. कशा वाटला आखाड स्पेशल मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हालाही माझ्या आखाड स्पेशलची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या आखाड खायला.